भावनिक आकर्षण कसे जुळते? यातून सुटका कशी करून घ्यावी? भावनिक आकर्षण ही एक नैसर्गिक आणि मानवी भावना आहे, जी प्रेम, सहानुभूती, आपुलकी आणि काही वेळा अत्यंत गुंतागुंतीच्या मानसिक अवस्थांमधून विकसित होते. कधीकधी हे आकर्षण इतकं खोलवर जातं की त्या व्यक्तीपासून दूर होणं, नातं तोडणं किंवा त्या विचारांपासून सुटका करणं कठीण वाटू लागतं. या लेखामध्ये आपण पाहूया की भावनिक आकर्षण कसे निर्माण होते, कोणते मानसशास्त्रीय घटक यामध्ये कार्यरत असतात आणि त्यामधून सुटका मिळवण्यासाठी कोणते व्यवहारिक उपाय आहेत. भावनिक आकर्षण म्हणजे काय? भावनिक आकर्षण म्हणजे केवळ एखाद्याच्या रूपावर, व्यक्तिमत्वावर किंवा वागणुकीवर होणारी मोहिनी नसून ती एक खोल मानसिक आणि भावनिक संलग्नता असते. यात एखाद्या व्यक्तीबद्दल आत्मीयता, काळजी, सुरक्षिततेची भावना आणि जवळीक निर्माण होते. भावनिक आकर्षणाचे स्वरूप. जवळीकतेची तीव्र इच्छा, त्याच्याशी वेळ घालवण्याची गरज, त्याच्या भावना, निर्णय आपल्यावर परिणाम करत असतात. त्याने दुर्लक्ष केल्यास मनस्ताप, त्याच्याशी नातं टिकवण्यासाठी आपल्या मूल्यांची तडजोड करण्याची तयारी. भावनिक आकर्षण कसे जुळते? नंबर 1, मानसिक गरजा आणि पोकळ्या. मानसशास्त्रज्ञ अब्राहम मॅस्लोच्या हायरार्की ऑफ नीड्सनुसार प्रेम, आपुलकी आणि संलग्नता या मूलभूत मानसिक गरजांपैकी एक आहेत. जेव्हा कोणीतरी आपल्याला समजतं, ऐकून घेतं, वेळ देतं, तेव्हा त्या व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होतं. ज्या लोकांच्या आयुष्यात एकटेपणा, समजून न घेणारी नाती किंवा आत्मविश्वासाची कमतरता असते, त्यांना अशा भावनिक जुळणीसाठी अधिक ओढ वाटते. नंबर 2, मागील नात्यांचा प्रभाव. बालपणीचा अपुरा प्रेमानुभव, दुर्लक्ष किंवा भावनिक गुंतवणूक न मिळाल्यास मोठेपणी कोणी जास्त जवळ येतो तेव्हा भावनिक आकर्षण तीव्र होते. अटॅचमेंट थेरीनुसार अँक्शियस अटॅचमेंट स्टाईल असणाऱ्या व्यक्तींना भावनिक आकर्षण लवकर जडते. नंबर 3, डोपामिन आणि ऑक्सिटॉसिनचा परिणाम. जेव्हा कोणी आपल्याशी प्रेम, काळजी किंवा स्नेह दाखवतो, तेव्हा मेंदूत डोपामिन आणि ऑक्सिटॉसिन ही फील गुड रसायने निर्माण होतात. त्यामुळे त्या व्यक्तीसोबत वेळ घालवणं अधिक आनंददायक वाटतं आणि आपसुकच भावनिक गुंतवणूक वाढते. नंबर 4, अपूर्णतेची पूर्तता. आपण जे स्वतःमध्ये न्यून मानतो त्या गोष्टी त्या व्यक्तीमध्ये दिसल्यास आकर्षण वाढते. उदाहरणार्थ, एक अंतर्मुख असणारी व्यक्ती एखाद्या उत्साही, स्पष्ट वक्त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. भावनिक आकर्षण धोकादायक ठरू शकतं का? होय, काही वेळा भावनिक आकर्षण इतकं आंधळं होऊ शकतं की त्याचे दुष्परिणाम मानसिक आरोग्यावर, आत्मसन्मानावर, निर्णय क्षमतेवर होऊ शकतात. नंबर 1, वास्तव विसरणे. आपण त्या व्यक्तीमध्ये कल्पित गुण पाहू लागतो आणि वास्तवाकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे अनेकदा चुकीच्या व्यक्तीकडे ओढ वाटत राहते. नंबर 2, स्वतःचं नुकसान. भावनिक गुंतवणूक वाढली की आपण आपल्या गरजा, सवयी, स्वप्न, सन्मान यांना दुय्यम मानतो. काही वेळा मानसिक किंवा भावनिक छळ सहन करावा लागतो. नंबर 3, अव्यवस्थित भावनिक स्थिती.
ज्या नात्याला प्रत्यक्ष अस्तित्वच नाही तिथेही आपण आशा बाळगतो. या अपेक्षांचं ओझं मानसिक तणाव, चिंता, नैराश्य याला कारणीभूत ठरू शकतं. नंबर 4, वैयक्तिक आयुष्यात गोंधळ. प्रेमसंबंध, वैवाहिक नातं किंवा नोकरीत अशा आकर्षणामुळे व्यत्यय येतो. अनेक वेळा emotional affair ही फसवणूक मानली जाते. भावनिक आकर्षण ओळखायचं कसं? आपण खरंच त्या व्यक्तीकडे भावनिक आकर्षण ठेवतो की केवळ आदर, स्नेह, मैत्री आहे, हे ओळखण्यासाठी खालील गोष्टींचा विचार करा. तुमचं मन सतत त्याच्या किंवा तिच्या विचारांमध्ये गुंतलेलं असतं का? तो किंवा ती तुमच्या मनशांतीसाठी आवश्यक वाटतो किंवा वाटते का? तुम्हाला त्याच्या किंवा तिच्या अभावात मानसिक बेचैनी वाटते का? तुमचं निर्णय घेणं त्याच्या किंवा तिच्या प्रतिक्रियांवर अवलंबून असतं का? तुम्ही त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी स्वतःच्या मूल्यांची तडजोड करत आहात का? जर या प्रश्नांची उत्तरे हो असतील तर हे भावनिक आकर्षण आहे. या भावनिक गुंतवणुकीतून सुटका कशी करावी? नंबर 1, स्वतःच्या भावना समजून घ्या. आपण काय अनुभवतोय, का अनुभवतोय याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. डायरी लिहा, भावना मांडण्यासाठी शब्द वापरा. नंबर 2, त्याच्या वागण्याचं वस्तुनिष्ठ विश्लेषण करा. त्या व्यक्तीचं वागणं आपल्यासाठी खरंच चांगलं आहे का, की फक्त त्याच्या काही कृतींवर आपण मोहात पडलोय? प्रोजेक्शन आणि आयडियलायझेशन टाळा. नंबर 3, भावनिक अंतर ठेवा. फिजिकल अंतर जितकं महत्त्वाचं तितकंच भावनिक अंतर महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबत कमी संवाद साधा, सोशल मीडियावरून त्याचं निरीक्षण थांबवा. नंबर 4, व्यवस्थित सीमारेषा आखा. मैत्री आणि भावनिक नातं यातील सीमारेषा स्पष्ट करा. नो कॉन्टॅक्ट रूल काही काळासाठी वापरणं उपयोगी पडू शकतं. नंबर 5, स्वतःवर फोकस करा. स्वतःचे छंद, करिअर, मैत्री यावर लक्ष केंद्रित करा. आत्मभान जागृत ठेवा. सेल्फ वर्थ वाढवा. नंबर 6, थेरपीचा आधार घ्या. सायकोथेरपिस्ट किंवा काउन्सिलरकडून मदत घ्या. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT भावनिक गुंतवणुकीवर परिणामकारक ठरते. नंबर 7, माफ करा आणि स्वीकारा. त्या व्यक्तीला दोष देण्याऐवजी आपल्या भावना स्वीकारा. स्वतःलाही माफ करा, कारण भावनिक गुंतवणूक ही मानवी प्रवृत्ती आहे. भावनिक स्वातंत्र्य म्हणजे काय? एक व्यक्ती म्हणून आपलं भावनिक स्वास्थ्य हे आपल्या नियंत्रणात असणं हीच खरी स्वातंत्र्याची व्याख्या. भावनिक स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी स्वतःच्या भावना ओळखणं आणि त्यांना नाव देणं, नकार दिला गेला तरी आत्मसन्मान अबाधित ठेवणं, कुणाच्याही उपस्थितीशिवाय शांत राहण्याची क्षमता मिळवणं, संबंधात असतानाही स्वातंत्र्य जपणं. भावनिक आकर्षण म्हणजे एक सुरुवातीला आनंददायक वाटणारी पण अधिक गुंतल्यास क्लेशदायक ठरू शकणारी भावना आहे. त्यातून सुटका ही सहज शक्य आहे, जर आपण स्वतःवर आणि आपल्या भावनांवर लक्ष देत राहिलो तर.
मन हे गुंततं कारण त्याला सुरक्षितता, प्रेम, जवळीक हवी असते. पण अशा कोणा व्यक्तीवर भावनिक अवलंबित्व ठेवलं की आपणच आपलं नियंत्रण दुसऱ्याच्या हातात देतो. हे नियंत्रण परत मिळवणं हीच खरी आत्ममुक्ती आहे. भावनिक आकर्षण ही एक मानवी भावना आहे, ती चुकीची नाही, पण ती आपल्या आयुष्यावर, निर्णयांवर आणि आत्मसन्मानावर हावी होऊ लागली तर तिच्याकडे गांभीर्यानं पाहणं आवश्यक आहे. भावनिक गुंतवणुकीतून मुक्त होणं म्हणजे स्वतःला परत एकदा सन्मानानं, आत्मविश्वासानं उभं करणं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.